राज्यभरात पावसाचा जोर पुन्हा वाढलाय. पुणे जिल्ह्यात कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे धरणातून काल सायंकाळी पाच वाजता पंचेचाळीस हजार क्युसेकनं विसर्ग वाढवला असल्यानं आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली होती. पूरपरिस्थितीचा सामना करण्यासाठी पुणे आणि पीएमआरडीए अग्निशमन दल अलर्ट मोडवर होते. पाण्याची पातळी वाढत असल्यानं पुणे आणि पीएमआरडीए अग्निशमन दलाकडून सिंहगड रस्ता, एकता नगरी येथे मेगाफोन्स वापरत विसर्गाबाबत पूर्वसूचना देण्यात येत होत्या. त्याचबरोबर त्या ठिकाणी तीन बोटीही दाखल करण्यात आल्या होत्या. निंबोजनगर येथे ही दलाची जवान कार्यरत होते. या सर्व घटनेत टॉर्च, रश्शी, megaphones, life jacket, life ring बोटी याचा वापर होत आहे. तसेच दत्तवाडी घाट, भिडे पूल, पुलाचीवाडी, विश्रांतवाडी tank road, Adarsh Nagar, Shantinagar, Tadiwala road, Shivajinagar, Patil estate, झोपडपट्टी परिसर अशा विविध भागांमध्ये दलाचे जवान कार्यरत होते. दलाचे प्रमुख देवेंद्र पोटफोडे यांनी विविध ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. एकता नगरी पस्तीस आणि निंबोजनगर पंचवीस तर येरवडा, आदर्शनगर आणि शांतीनगर येथून पुणे आणि पीएमआरडीए अग्निशमन दलाकडून सुमारे शंभर नागरिक असा एकूण सुमारे एकशे साठ जणांना आतापर्यंत अग्निशमन दलानं सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय.